रामकृष्ण हरी. मित्रांनो, <clears throat> तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाचं निरूपण आपण पाहत आहोत. आज चौथा अभंग आपण घेणार आहोत. अभंग पण हा अतिशय लोकप्रिय आहे. भेटी लागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. पौर्णिमेचा चंद्र चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे. दिवाळीच्या मुळा लेकी असावली, पाहतसे वाटोली पंढरीची. भुकेलिया बाळ अतिशोक करी, वाट पाहे परी माऊलीची. तुका म्हणे मज लागलीसे भूक, धावून श्रीमुख दाविले. एक दोन मिनिटामध्ये त्याचा अर्थ. मुळा म्हणजे काय, तर बोलवणे. दिवाळीच्या वेळेस बोलवणं पाठवावं लागतं, त्याला मूळ धाडणे असा पूर्वीचा ग्रामीण शब्द आहे. ते मूळ धाडलं का म्हणजे बोलवणं काही आलं का, कोणी आमंत्रण दिलं का, असा त्याचा अर्थ. आणि लागलीसे भूक म्हणजे काय, मला भेटीची ओढ लागलेली आहे. तुकाराम महाराज देवाला सांगतात आहे की देवा, मला भेटीची अतिशय आशा लागलेली आहे, म्हणून मी तुझी रात्रंदिवस वाट पाहत आहे. पौर्णिमेचा चंद्र, चंद्राचं जे चा किरण असतात ते चकोर पक्षी पितो आणि जगतो अशी एक आख्यायिका आहे. म्हणजे चकोर पक्षी हा चंद्र उगवण्याची जशी वाट पाहतो, तसंच मी तुझी भेटण्याची वाट पाहत आहे. तुझ्या भेटीची दिवाळीला जसं माहेरून आमंत्रण कधी येईल याची मुलगी वाट पाहते, किंवा लहान बाळ असतं ते जसं आईची बाहेर गेलेल्या आईची वाट पाहत असतं, तसं तुकाराम महाराज भगवंताच्या बोलवण्याचं, पंढरीच्या दर्शनाची वाट पाहत आहेत. तुकाराम महाराज सांगतात, देवा मला तुझ्या दर्शनाची अतिशय भूक लागलेली आहे, म्हणजे ओढ लागलेली आहे, तेव्हा तू धावून ये आणि मला तुझं श्रीमुख दाखव. परमेश्वराच्या भेटीची उत्कट आंतरिक तळमळ किती असू शकते हे या अभंगावरून लक्षात येतं. तुकाराम महाराज वेगवेगळी उदाहरणं देऊन मला भगवंताची किती ओढ लागलेली आहे या अभंगामध्ये ते समजवतात. आता तुकाराम महाराजांचं जर जीवनचरित्र पाहिलं तर संसार तापाने पोळलेले तुकाराम महाराज एकांतवासामध्ये राहू लागले. भंडाऱ्याच्या डोंगरावर जाऊन ते बसायचे. त्यांना त्यांच्या बाबाजी चैतन्याने दिलेला जो मंत्र आहे रामकृष्ण हरी, त्याचा सारखा रात्रंदिवस ते जप करत असत. परमेश्वराचे दर्शन व्हावं अशी त्यांची रात्रंदिवस ओढ लागलेली होती आणि या तळमळीतून हा अभंग निर्माण झाला. आता परमेश्वराची भक्ती कशी करावी, रात्रंदिवस त्याचा ध्यास कसा असला पाहिजे, हे तुकाराम महाराज दुसऱ्या एका अभंगामध्ये सुद्धा सांगतात आहे. नाम आठविता सद्गदित कंठी, प्रेम वाढे पोटी ऐसे करी, म्हणजे परमेश्वराचं नाव आठवलं की आपलं मन असं सद्गदित झालं पाहिजे की त्याची मूर्ती डोळ्यासमोर आली पाहिजे, भगवंत कधी भेटतो. एखादा मुलगा परदेशी गेला तीन चार वर्षांनी त्याची आठवण आल्यावर आई जशी रडते, तिला आठवण येते कधी भेटेल, तसं आपल्याला झालं पाहिजे. रोमांच जीवन आनंदाश्रू नेत्री, अष्टांग ही गात्री प्रेम तुझी. नाव आठवल्याबरोबर जसं आपली गात्र रोमांचित होतात, समक्ष भेटल्यासारखा आनंद होतो, तसं अष्टांगही गात्र जे आपल्या शरीरामध्ये अष्ट गात्र आहेत असं समजलं जातं, त्या सगळ्या गात्रामध्ये तुझं प्रेम साठवलेलं आहे. शरीराच्या रोमारोमातून भगवंताचं नामस्मरण चालू झालं की आपलं जीवन परमेश्वरमय व्हायला वेळ लागत नाही. आंतरिक ओढ पाहिजे. असे एक कथा आहे की एकदा एक तुकाराम महाराज शौचाला गेले होते आणि तरीसुद्धा त्यांचं रामकृष्ण हरी नाव चालू होतं. तिकडून एक साधू पंडितजी चालले होते, त्यांनी पाहिलं की शरीर शौचालयाची जागा नाही तर रामकृष्ण हरी कोण म्हणतं बा. आणि त्यांनी डोकावून पाहिलं, तुकाराम महाराज शौचालय बसले होते. ठीक आहे, कल्पित कथा असेल, खरी असेल देव जाणे, वाचण्यात आली म्हणून तुम्हाला सांग. मग ते रागवले तुकाराम महाराजांना. तुकाराम महाराज कबूल झाले, हो मी अशा वेळी देवाचं नाव नाही घ्यायला पाहिजे. तुकाराम महाराज त्यांना घरी घेऊन गेले, राहा बुवा आमच्याकडे आजच्या दिवस. ते पंडित त्यांच्याकडे राहिले. तुकाराम महाराज रात्री झोपले, पंडितजी मध्येच जागे झाले, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. कुठून कोण जप करतो? पाहिलं तुकाराम महाराज गाढ झोपलेले. त्यांच्याजवळ जाऊन पाहिलं तर त्यांच्या शरीरातून रामकृष्ण हरी जप बाहेर पडत, म्हणजे ते मनातल्या मनात जप करत होते आणि तो शब्द ध्वनी बाहेर पडत होता. रोमांच म्हणजे प्रत्येक शरीरातले पेशी न पेशी देवाचं नाव घ्यायला सुरुवात करते तेव्हा तुमचं शरीर एकदम पवित्र होऊन जातं. तुकाराम महाराजांचं सुद्धा रक्तातली पेशी न पेशी भगवंताचं नाव घेत होते असं म्हणतात. पंढरपूरला जाणे, पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेणे हे प्रत्येक विठ्ठल भक्ताचं ध्येय असतं. प्रत्येकाला वाटतं पंढरपूरला जाऊन एकदा पांडुरंगाच्या पायावर डोकं ठेवावं. तेवढा एकच देव असा आहे की ज्याला स्पर्श करता येतो सर्वसामान्य. बाकीच्या ठिकाणी काय होतं, कठेरे लावतात, दरवाजाच्या पलीकडूनच दर्शन घ्यायचं, असे नाना प्रकार असतात. पण पांडुरंग आपला सर्वसामान्याचा देव आहे, पटकन जाऊन आपण त्याच्या पायावर डोकं ठेवू शकतो. <clears throat> संत तुकाराम महाराजांना विठ्ठलाची खूप ओढ आणि ती तीव्रता दाखवणारी त्यांची श्रद्धा होती. माणसाच्या मनामध्ये श्रद्धा असेल तर भगवंत भेटायला वेळ लागत नाही. देव भावाचा भुकेला आहे म्हणतात. तुमचा भाव मनात पाहिजे आणि परमेश्वरावर प्रचंड श्रद्धा पाहिजे की देव आहे आणि तो माझं रक्षण करेल. मी रात्रंदिवस त्याचा धाव केला तर त्याला दया येईल आणि तो मला भेटायला नक्की या. नारद मुनीसुद्धा त्यांच्या एका याच्यात सांगतात आहे, श्रद्धापूर्वा सर्व धर्मा मनोरथा फलप्रदा, श्रद्धया साधते सर्व श्रद्धया तुष्टते हरी, भक्ती त्वयैव कर्तव्या तथा कर्माणि भक्तितः, कर्माणि श्रद्धाहीनानि न सिद्ध्यन्ति द्विजोत्तमा. नारद मुनी सांगतात आहे की श्रद्धापूर्वक आचरलेले सर्व धर्म, धर्म म्हणजे इथं हिंदू मुस्लिम ख्रिश्चन असे, धर्म म्हणजे कर्तव्य. श्रद्धेने तुमचं कोणतंही कर्तव्य तुम्ही पार पाडलं तर योग्य मनाप्रमाणे ते तुम्हाला फलप्राप्ती देतं. श्रद्धेने सर्व साध्य होतं आणि श्रद्धेने सर्व हरी संतुष्ट होतो. भक्ती भक्तीनेच करावी तसे कर्म भक्तीनेच करावं, श्रद्धाहीन कर्मे सिद्धीत जात नाही. आपण श्राद्धविधी करतो, कुल धर्म कुलाचार करतो, नाही का? <clears throat> कोणी जागरण गोंधळ करतात, कोणी यज्ञ करतात, नाही का, विष्णू याग नवचंडी करतात. पण हे करताना त्याच्यामध्ये श्रद्धा पाहिजे, नाहीतर ती एक कृती होते. एवढा खर्च केला खरंच देव प्रसन्न होईल का, ही मनात शंका आली की देव प्रसन्न होत नाही. म्हणून मनात श्रद्धा पाहिजे की मी हे करतो, मी आहुती टाकतो ती देवालाच पोहोचणार, देव प्रसन्नच होणार. मी नमस्कार केला तो भगवंताच्या पायावरच माझं डोकं टेकवलेलं आहे, ही मनात श्रद्धा असली की तुम्हाला तुमचं फळ चांगलं मिळतं. तुकाराम महाराजांच्या श्रद्धेमुळं ते सदेह वैकुंठाला गेले अशी आख्यायिका आहे. परमेश्वराला भेटण्याच्या ओढीमुळं त्यांना परमेश्वराला भेटता आलं. प्रत्येक कामात सफलतेची ओढ असेल तर काम सफलच होतं. म्हणजे कल्पना कर आपण कामाला सुरुवात करताना ते यशस्वीच होईल ही भावना मनात असली की तुमचं काम यशस्वीच होतं. प्रस्तुत जो अभंग आपण सांगितलेला आहे भेटी लागी जीवा, त्याची गोडी अतिशय अवर्णनीय अशी आहे. चकोर पक्षी चंद्रकिरणावर जगतो, त्या ओढी त्याची जी ओढ आहे, किंवा तो चंद्रोदयाची वाट पाहत असेल, ही कल्पना तुम्ही मनामध्ये करून पहा, नाही का. एखादा माणूस भुकेला आहे आणि त्याला सांगितलं की डबा घेऊन येणार आहे कोणीतरी, तर तो डब्याची जशी वाट पाहतो तसं आपण भगवंताची वाट पाहिली पाहिजे. भगवंत कधी दिसेल. भूक खूप लागली आणि डबा येणार आहे तर ती जी ओढ लागते तीच ओढ आपल्याला भगवंताच्या भेटीची लागली पाहिजे. <clears throat> भुकेलेले बाळ जे असतं, तर आई बाहेर गेली मग त्याला त्याची काकू आजी वगैरे खाऊ देतात, दूध देतात, बिस्किट, ते घेत नाही, ते फेकून देतं, मला नाही, मला मग आईच पाहिजे. ही बाळाची आईबद्दलची ओढ आहे. का बरं? त्याला आई आल्यावर तेच खायला देणार आहे ना, आपण त्याला आईच्या हातचं हवा, आईने जवळ घेऊन भरवायला हवं, ही जी ओढ आहे तशी ओढ आपल्याला भगवंताच्याबद्दल लागली पाहिजे की मला भगवंतच पाहिजे आणि त्याच्याच दर्शन मला हवं. ही जी मनातली ओढ आहे ती भगवंताकडे आपल्याला घेऊन जाते. श्रद्धेने मनुष्य देवत्वाला पावतो. तुकाराम महाराज हे त्यांचं उत्तम उदाहरण आहे. एकनाथ महाराज भागवतामध्ये, एकनाथी भागवतात सांगतात, जो जातीने निचत्वा गेला परी भक्तिभावे उंचावला, तो मद्रुपता पावला पूज्य झाला तिही लोकी. भगवान श्रीकृष्ण उद्धवाला त्याच्यामध्ये समजून सांगतात, भलता हो भलते जाती त्यासी माझी भावाते भक्ती, तोची जाणपा पवित्र मूर्ती माझी प्राप्ती मदभजने. किती सुंदर सांगितले बाब की कोणत्याही जातीचा असो, कितीही नीच काम करणारा असो, तो माझ्यावर श्रद्धा ठेवत असेल, भक्तिभाव ठेवत असेल, तो तो मद्रूपच पावला, म्हणजे माझ्यामध्येच तो विलीन होतो. आपणही श्रद्धेने परमेश्वरावर विश्वास ठेवावा. चांगल्या कामाला हाक मारली तर परमेश्वर धावून येतो याची श्रद्धा ठेवा. मी संकटात आहे, तुमची जर मनापासून भक्ती असेल तर देव तुम्हाला त्या संकटातून तारून शंभर टक्के नेतो. तर या अभंगातून आपण काय शिकलो, तर भक्त आपल्याला जी ओढ आहे, भक्ती आहे, ती तुकाराम महाराजांसारखी हवी. म्हणजे तुकाराम महाराज जसं सदैव वैकुंठाला गेले, आपण सदैव नाही गेलो तर निदान मृत्यूनंतर वैकुंठाला नक्की जाऊ. जिवंत असताना परमेश्वराचं दर्शन आपल्याला नक्की घडेल. तर आज आपण इथे थांबूया. <clears throat> माझ्या या यूट्यूब चॅनलवर हरिपाठाचे सत्तावीस अभंग, पसायदानाचे नऊ अभंग, ज्ञानेश्वरीच्या शेहेचाळीस ओव्यांचे अभंग, ओव्या यांचे प्रवचन आहेत, निरूपण आहे त्याच्यावर. आणि आता आपण तुका म्हणे जे सुरू केलं त्याचं हे चौथं प्रवचन यूट्यूब चॅनलला दिसेल. तुम्ही ऐका, मुलांना जरूर ऐकवा. तर मुलांना पसायदान येत नाही म्हणायला, म्हणताना त्याचा जर अर्थ समजला तर त्याची गोडी त्यांना जास्त लागते. तर सर्वांना सहकार्य करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुम्ही ऐका आणि इतरांना पण पाठवा. रामकृष्ण.